पंकज, ए पंकज, बाहेर ये.
संपदा, मला झोप लागत आहे.
ए, चुलीत गेली तुझी ती झोप, आधी बाहेर ये.
काय झालं सकाळी सकाळी? मला झोप लागत होती.
अरे जागो. मी काय म्हणते, आपल्याला या घरात राहायचंय की नाही राहायचंय? तुला माहितीये, किचन मध्ये मी चहा करायला गेले तर तुझा तो रानटी भाऊ अंडरवेअरवर झोपलाय. अरे साधी अंगात बनियन घालायची त्याला अक्कल नाहीये. घरात कुणी तरुणी बाई राहते याचं भान असायला नको की काय? मी काय म्हणते, आत्ताच्या आत्ता त्याला उठव आणि व्यवस्थित झोपायला सांग.
सांगतो सर.
हे जोरात आवाज दे ना.
दादा, ए दादा, जरा उठ बरं.
का बे कलेक्टर?
अरे दादा, जरा उठ ना.
बे, तुला माहित आहे ना मी 9 वाजतले झोपतो म्हणून? 9 वाजले का सांग.
अरे हो, मला माहित आहे तू 9 वाजेपर्यंत झोपतोस, पण तुझ्याशी जरा महत्वाचं काम आहे. उठ आणि बाहेर ये.
अय तुझा
बोल. काही नाही दादा, संपदा चहा करायला खोलीत आली होती तेव्हा तू अंडरविअर वर झोपला होतास म्हणे. अरे जरा व्यवस्थित झोपत जा.
हो, मी रोज तसाच तर झोपतो. हे काले आली होती माझ्या खोलीमध्ये?
अरे तिथं किचन नाही का?
हो, तर ते तुमची किचन आहे म्हणून मी का झोपूही नको का? पाय बे कलेक्टर, आम्हाला एक घर दोन खोल्या. आता दोघे भाऊ, ते खोली तुझी झाली तर हे खोली माझी नाव का नाही. उद्यापासून, उद्यापासून नाही, आजपासून तुम्ही आपली गॅस आपल्या खोलीमध्ये नेवा, तेहतीस स्वयंपाक करा, तेहतीस खावा आणि तेहतीस रावा.
अरे पण तेवढ्याच्या खोलीत कसं ऍडजस्ट करायचं आम्ही?
हो, तर मग माझ्या मायनं तिचे 3 लेकरं आणि दोघे नवरा बायको अशी 5 जणांची जिनगाणी तेवढ्याशा खोलीत कशी केली असं? ते काय नाही, तसे तुम्ही का मला रांधून वाढा नाही, मी आपलाच रांधतो ना आपलाच खातो. जरी तुझी नजर त्या खोलीवर गेली आणि पाय बाई हे असे बेले बेले डोरे नको का हाडू माझ्या. आज माझ्या खोलीमध्ये आलीस ना चुपचाप राहिलो, उद्या जर आलीस ना तुझ्या दोन्ही तंगड्या तोडल्याशिवाय नाही राहत.
ए वाटते काय बोलतो? काय एवढा बोलतोय तू गप्प आहेस? अरे मर्दासारखा मर्द आहेस ना तू, हातात बांगड्या भरल्यासारखं का वागतोस? बोल ना.
कोनो साला माझ्या अंगाले हात लाव्या. ये ना बे, ये ना कलेक्टर, ये ना बे, तुझी बायको तुला भडकवता ना बे. ये ना बे, कुठे गेलतीस का बे? ये ना बे, काय साला कसा तुला ते ढिला पाडतो तर.
अरे दादा, अंगात मस्ती आहे त्याचा असा उपयोग करून घेऊ नकोस. बोलण्याचे पण काही पद्धती असतात.
नाही रे बाबा, आपण काय तुमच्या इतकं जास्त शिकलो नाही, तर मला तुमच्यासारखं वाटरा वाटरा बोलता नाही. तू काय बाबा 10-15 वर्ग शिकलात, एस फेस नो म्हणायला शिकलात, इतकाच नाही तर बायकोच्या धाकामध्ये राहून ढुंगणात पुष्टी घालायला शिकला. आपण तेवढा नाही शिकलो रे बा.
म्हणजे काय म्हणायचंय तुला? तो माझ्या धाकात राहतो, माझ्या मताप्रमाणे वागतो.
हो, तू त्याला आपल्या धाकामध्ये ठेवतेस आणि हा जर बायकोचा तबील बनला नसता ना, त्या दिवशी बापाचा मुर्दा घरामध्ये पडला असताना हा तुझ्या संग सिनेमा पाहायला नेलाच नसता. नाही तर तू याला जबरदस्तीनं वनारत नेलीस. उद्या तुझा भाऊ मरेल ना तर बाई कोशिश करजो ना.
ए, तोंडाला आवर घालायचा. माझ्या भावाविषयी असले तसले शब्द खपवून घेणार नाही मी.
असं म्हणजे आता मिरच्या झोमल्या ना का? आता मिरच्या झोमल्या म्हणजे तुम्ही करता ते पुण्य आणि आम्ही करतो ते पाप. अन हो भो, मी तुझ्या नवऱ्याचा मोठा भाऊ हो. आमच्या खेड्यापाड्यामध्ये नवऱ्याच्या मोठ्या भावाला भाटो म्हणते, भाटवा म्हणते. तुमच्या सिटीमध्ये जिजाजी जिजू म्हणते. आणि मी तुझ्या नवऱ्याचा मोठा भाऊ असून तू मला अरे कार्य करतेस तर तुले तरी सोपते का?
त्याचं काय आहे ना, माणसाची तेवढी लायकी असायला पाहिजे.
नाही रे बाबा, आपली तेवढी लायकी नाही, आपल्याला तुमच्याकडून तेवढा मानही नको. पण एक सांगतो, माझ्या खोलीमध्ये पुन्हा येऊन पाहायचं नाही. मी माझ्या खोलीमध्ये चड्डीवर झोपी नाही तर असा झोपी.
हे संस्कार दिले का तुमच्या त्या परमपूज्य ताईनं?
ए, खबरदार खबरदार, पुन्हा जर या घरामध्ये माझ्या बहिणीचे नाव घेशील तर. ते तर माझ्या हातून वाचले, तुले मात्र फडकवल्याशिवाय नाही राहत.
हो का?
होते होती ती माझ्यासाठी आदर्श. कोणीतरी साला तिचा गैरफायदा घेतला. एक वेळ साल्याचं मला नाव तर माहित व्हावा नाही, साल्याच्या फलक्या फलक्या केलो ना मी नावाचा जग्या हो.
म्हणे आदर्श आदर्श होती ना तुमची ती बहीण, म्हणून लग्नाआधी पोटात बाळ घेऊन रस्त्यावर जवानीचा बाजार मांडला तिनं. कुमारी माता.
हो, तिने कुवारपणी का होईना पण माता बनण्याचा सौभाग्य लाभला. पण तुले तुले बरोबर नाव होणार आहे, तुझी कुसना उगवणार आहे, वांजोटी राहणार आहेस तू, वांजोटी.
ए, वाटते ते काय बोलतो ना? म्हणजे मी आई होणार नाही?
हो, तुम्हाला काल विचारतेस तर तुझ्या भावाला जाऊन विचार ना, त्याला तर सपास माहित आहे.
दादानी एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवली.
हो, तर तुझा मागे ऍक्सिडेंट नव्हता झाला का? तर तुझा ऑपरेशन झाला ना, तर तुझी कोणती का नळी का फडी का ब्लॉक झाली बापा.
पण तुला कसं माहिती?
तुझा भाऊ येथे आला होता ना साला, आमच्या घराण्याची ऐशी तैशी करायले आणि एकाच कारणामुळे तो साला माझ्या हातून जित्ता गेला. पण ना तुला विश्वास नसेल ना, जाऊन विचार तुझ्या भावाले. पण एवढा मात्र खरा आहे, तुला बरोबर नाव होणार आहे, तुझी कुसना उगवणार आहे, वांजोटी राहणार आहेस तू, वांजोटी.
काय बोलू, काय बोलू गेला?
त्याला सोड.
मी आई होणार नाही.